नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिवस मौजे मोरगाव तरडोली या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. अनेक टॉपच्या नंदीच्या जोड्या या मैदानामध्ये आपली कामगिरी दाखवणार आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे काही नंदींचे टॉपचे पैरे. त्याचबरोबर आपला लाडका बिंजोडचा बादशाह मथुर 1001 यांचा गट क्रमांक, आपल्या लाडक्या 12 हिंदकेसरी बकासूरचा गट क्रमांक आणि मथुरचा पैरा, चिक्याचा पैरा या नंदीचे आपण पैरे सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सांगणार आहे की आपला लाडका बिंजोडचा बादशाह मथुर 1001 नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे. तर आज मथुर 1001 आपल्याला गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5मध्ये रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर आपल्याला 31 नंबरमध्ये गटात 5 नंबर तासावरून पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आज मित्रांनो, मथुर 1001 आपल्याला बादल, वाटेगावकरांचा बादल आणि मथुर ही जोडी आपल्याला आजच्या मोरगाव मैदानामध्ये पळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर बघूया या जोडीला कसं स्पीड लागतंय ही जोडी पळाल्यानंतर. त्याचबरोबर चिमण्या, चिमण्या नक्की आज कोणासोबत पळणार मित्रांनो? चिमण्या देखील एक चांगला आणि टॉपचा नंदी आहे. आणि चिमण्या आज आपल्याला मुरुमकरांचा सुंदर, ज्या बैलाची चाल अतिशय सुंदर आगळीवेगळी आहे, असा मुरुमकरांचा सुंदर आपल्याला चिमण्यासोबत आज पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर चिक्या, चिक्या कोणासोबत पळताना पाहायला मिळेल मित्रांनो आज? तर चिक्या आपल्याला माझ्या माहितीनुसार घोटचा सर्जासोबत चिक्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर बघूया मथुर, चिक्या, चिमण्या या नंदींना कसं स्पीड लागतं आजच्या मोरगाव मैदानामध्ये. बकासूरचा पायरा अद्याप मित्रांनो गुपितच आहे. तर नक्कीच बकासूरचा पायरा समजला तर नक्कीच तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. बकासूर गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 4मध्ये चिठ्ठी आहे. तर बघूया बकासूर या गटात पळतोय की गट क्रमांक 1 28मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळतोय. तर बकासूर मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 9मध्येच आपल्याला बकासूर 100% पळताना पाहायला मिळणार आहे. कारण की बकासूरच्या नावानं अजून एक चिठ्ठी निघालेली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर बघूया बकासूर या गटात गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4मध्ये एक चिठ्ठी आहे, गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 9मध्ये एक चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 9मध्ये बकासूर आणि गट क्रमांक 23मध्ये साम्राज्य ही जोडी आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. तरी बकासूरच्या धावणीच्या साम्राज्याला देखील मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद. आजच्या मैदानामध्ये मोरगावच्या आपला लाडका बारम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणासोबत पळेल? तर आजच्या माझ्या माहितीनुसार, सूत्राच्या माहितीनुसार आज आपल्याला बारम हिंदकेसरी बकासूर आणि जो नंदी टॉपचा नंदी आहे असा भोळाशंकर ही जोडी आपल्याला आज पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर साम्राज्य आणि विराट ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघूया सर्व नंदींना कसं स्पीड लागतंय आजच्या या मोरगाव मैदानामध्ये. धन्यवाद.